मुंबईजवळ असलेला असा बीच, जेथे समुद्र बोलतो, वाळू कथा सांगते आणि मनाला मिळतो खरा सुकून. स्वागत आहे अलिबाग बीचवर. अलिबाग बीचवर पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे. बीचवर आलात आणि नारळ पाणी, वडापाव आपल्याला पाहायला मिळतो. आजूबाजूला स्थानिक लोक छोटे स्टॉल लावून आपली उपजीविका करतात. नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध अलिबाग बीचवर. मुंबईपासून फक्त 95 किलोमीटर आणि गेटवे ऑफ इंडिया वरून फेरीने आलो तर अवघ्या एक तासात आपण अलिबागला पोहोचतो. अलिबाग बीचची खासियत म्हणजे इथली मऊ वाळू आणि शांत वातावरण. सकाळी आलो तर योग, मॉर्निंग वॉक आणि संध्याकाळी सूर्यास्त पाहण्याचा आनंद आपण घेऊ शकतो. मुंबईपासून फक्त एक तासामध्ये आपण अलिबाग बीचला येऊ शकतो. गेटवे ऑफ इंडिया वरून फेरी पकडली आणि थेट मांडवा बीच. त्यामुळे शक्यतो मुंबईवरून वीकेंडला खूप येथे गर्दी होते अलिबाग बीचला. अलिबाग म्हणजे फक्त बीच नाही, येथे आहे थरार, वेग आणि पूर्ण मजा. अलिबागमध्ये वॉटर ॲक्टिव्हिटी भरपूर आहेत. जेट स्की, पाण्यावर वेगात धावण्याचा अनुभव. पहिल्यांदा येणाऱ्यांसाठी हा प्रकार सर्वात सुरक्षित आणि मस्त आहे. दुसरा प्रकार म्हणजे पॅरासेलिंग. समुद्राच्या वरून पूर्ण अलिबाग दिसतो. उंचावरून खाली दिसणारा निळा समुद्र शब्दात मांडता येत नाही आपल्याला. त्याचप्रमाणे बनाना राईड्स म्हणजे मित्रांसोबत हसत खेळत समुद्रात पडण्याची खात्री. ग्रुपमध्ये येणाऱ्यांसाठी हा प्रकार मस्ट ट्राय. अलिबागमध्ये आम्ही सर्व राईड पाहिल्यानंतर मी आणि माझ्या मुलाने स्पीड बोट राईडची मजा घेतली. वेगात जाणारी स्पीड बोट, पाणी उडताना. अलिबागमध्ये वेगाची खरी मजा येथे येते. बोट वळण घेताना, लोक ओरडताना. ही आहे अलिबागची स्पीड बोट राईड. वेग, वळण आणि पाण्याचे उडणारे थेंब.
लाईफ जॅकेट घालून राईड केली आणि गाईडच्या सूचनांची पालन केले. अलिबागला आलात आणि ही स्पीड बोट राईड केली तर ट्रिप अपूर्णच राहते. अलिबागमध्ये ही राईड थराराची सीमा ओलांडते. वेग, पाणी आणि फुल ऑन मजा. ही राईड केल्यावर भीती मजेशीर वाटते. स्पीड बोट राईड फक्त धाडसी लोकांसाठी आहे असे नाही, सर्वजण आपण ही स्पीड बोटची मजा घेऊ शकतो. 10 सेकंदात हृदयाचा ठोका वाढवणारी राईड. अलिबागचं सर्वात फास्ट अनुभव. बंपर राईडमध्ये पाणी उडतं आणि मजा डबल होते. सगळ्या राईड्स करताना लाईफ जॅकेट वापरणे अनिवार्य आहे. स्थानिक गाईडची सूचना पाळायलाही पाहिजे आपण. अलिबाग बीचला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा सर्वोत्तम काळ. संध्याकाळी गर्दी जास्त असते, म्हणून सकाळी किंवा आठवड्याच्या दिवशी आपण येथे येऊ शकतो. Alibaug Beach म्हणजे फक्त फिरायला आलेलं ठिकाण नाही, तर मनाशी संवाद साधायचं ठिकाण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा आणखी महाराष्ट्राचा सौंदर्य अनुभवायचा असेल तर Travel Tadka सोबत तुम्ही राहा.